गणेश उत्सवानिमित्त कुरुंदवाड बाजारपेठ सजली. गणपती आरासचे साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत गर्दी. गणरायाचं आगमन अवघ्या 2च दिवसावर येऊन ठेपला असून गणपती आरासचे साहित्य खरेदी करण्यासाठी बाल आबाल वृद्ध महिलांनी बाजारपेठेत गर्दी केली आहे.
महाराष्ट्रात गणेश उत्सव सण हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. विशेष करून महिला, तरुण मुले व उत्सवामध्ये अधिक सहभाग घेतात. गणेश प्रतिष्ठानच्या आरासाच्या साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी झाली आहे. चना मॅट 100 रुपये, घंटी लटकन 10 ते 40 रुपये, मोठी डेकोरेशन लटकन 30 रुपयेपासून 200 रुपयांपर्यंत, झेंडू लडी 25 रुपये, आर्टिफिशियल फुले 45 ते 100 रुपये डझन, मोतीहार 50 रुपयेपासून 100 रुपयांपर्यंत, गणेश मूर्तींची छत्री 50 रुपयापासून 100 रुपयेपर्यंत, मोगरा लटकन 50 रुपयेपासून 150 रुपयांपर्यंत, आर्टिफिशियल वेल 30 ते 50 रुपये, वेल्वेट आसन 10 रुपयेपासून 100 रुपयांपर्यंत, उपरणे 10 रुपये ते 50 रुपये असं साहित्यांचे दर आहेत. एकंदरीत चालू वर्षाचा गणेशोत्सव हा मोठ्या उत्साहानं होणार असल्यानं बाजारपेठेतील खरेदीवरून दिसतोय.
नमस्कार सर्व गणेश भक्तांना येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. यंदाच्या वर्षी होलसेल रेटमध्ये चना मॅट जर घेतली तर आपल्याकडे फक्त 100 रुपयाला चना मॅट आहे. ग्रास मॅट घेतली, ग्रास मॅटसुद्धा 100 रुपयाला आहे. अगदी घंटी लटकन 20 रुपये 10 रुपयेपासून पुढे आहेत.
दर कमी झालेले आहेत बरेच, म्हणजे डेकोरेशन मटेरियलचे.
आणि डेकोरेशन मटेरियल हे अगदी होलसेल रेटमध्ये असल्यामुळे महागाईचा काही फरक पडलेला नाही आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.